नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रागिणी आकाश आणि भूमीचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यांच्यासमोर सगळी नाटकं करत असते. दुसरीकडे मात्र आता ती रडत असते भूमीसमोर. इतक्यात मात्र आता ती उठून जाणार, पण तिचं लक्ष जातं की आता आकाश समोरनं येतो आहे, तर लगेच उभी राहते आणि आता चक्कर येण्याचं, तब्येत खराब होण्याचं नाटक करू लागते. एवढ्यात मात्र आकाश आणि भूमी तिला सावरतात आणि तुला काय त्रास होतो आहे आत्या आणि असं म्हणून तिची खूपच काळजी घेऊ लागतात. त्यानंतर मात्र आता ते तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मानसी आकाशला डब्बा देते तेव्हा ती सांगू लागते की जीजू तुमच्यासाठी हा टिफिन आहे. त्यानंतर मात्र आकाश म्हणतो मानसी अजून एक टिफिन दे आणि त्यामध्ये आत्याचं डाएटचं सगळं जेवण दे. तेव्हा मात्र रागिणी विचारते ते कशासाठी, मी तर घरीच असते ना. तेव्हा आकाश म्हणतो तू आजपासून माझ्यासोबत ऑफिस जॉईन करणार आहे. हे ऐकून मात्र आता राजा काका आणि मानसीला खूपच मोठा धक्का बसतो, परंतु आता मात्र रागिणीच्या प्लॅनप्रमाणे सगळं काही होत असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.